नमस्कार, प्रॉमिस ग्लोबल इंडस्ट्रीतर्फे मी राहुल देवकुळे. आज आपण उपस्थित आहोत नांदणी, तालुका जयसिंगपूर,
नाही, तालुका शिरोळ,
तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथील मेते साहेबांच्या ऊसाच्या प्लॉटवर.
जिल्हा कोल्हापूर.
याच ऊसाच्या प्लॉटचे आपण ऊसाच्या लागणीपासून दर 2 महिन्याच्या टप्प्याने आपण व्हिडिओ बनवत आलो. आज 12 महिने पूर्ण झाल्यानंतर या ऊसाचा आपण तिसरा व्हिडिओ बनवतोय. आणि आनंदाची आणि आश्चर्याची बाब म्हणजे 12 महिन्यामध्ये 35 कांड्यावरती का 35 कांडी प्लस असणारा हा ऊसाचा प्लॉट. आज इथं उपस्थित अभिजित पाटील साहेब आहेत, ज्यांनी ह्या ऊसाच्या प्लॉटला सुरुवातीपासून प्रॉमिस ग्लोबल इंडस्ट्रीच्या प्रोडक्टच्या वापरासाठी मेते साहेबांना मार्गदर्शन केलं आणि आज एक सुंदर रिझल्ट जैविक शेतीच्या माध्यमातून करत असलेला प्रचार आणि प्रसाराला येणारं यश आपल्याला इथं दिसतंय. तर आपण त्यांची ओळख करून घ्या. साहेब नमस्कार, आपली ओळख?
नमस्कार. दादासो माणिक मेते,
मुक्काम पोस्ट,
नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
तर हा जो आज आपल्या आपण ज्या ऊसाच्या प्लॉटमध्ये तो उभे आहेत त्या ऊसाच्या प्लॉटला प्रॉमिस ग्लोबल इंडस्ट्रीची आपण औषधं वापरली तर साधारणतः किती डोस झाले सगळे म्हणून याला आपले?
तुमचे 3 डोस ते ग्रीन पॉवर, आयुर पॉवर आणि आयुर गोल्ड.
आयुर पॉवर, आयुर गोल्ड, हां, आणि NPK
NPKचा डोस 2.
2. त्याला फवारणी झालेली नाहीये.
फवारणी झालेली
फवारणी नाही म्हणजे आयुर्रीच आणि आयुर्सिल्कच्या 3 ते 4 फवारण्या होणं अपेक्षित होतं, पण त्या झालेल्या नाहीयेत.
नाही, झालेलं नाही.
फक्त 3 डोस दिल्यानंतर तुम्हाला,
आत फिरता यायचंच बंद झालं, त्यामुळं ते फवारणी घेता येत नाही.
हां, पण आज तुम्हाला काय वाटतं? आता बरेच वर्ष झालं तुम्ही शेती करताय, ऊसाचे प्रगतशील बागायतदार म्हणून तुमची ओळख आहे, मोठं चांगलं उत्पन्न तुमच्या या भागात असतं.
हां, हा एक. हां,
आज या ऊसाला किती महिने पूर्ण झाले?
12 महिने 7 दिवस झाले.
12 महिने आणि 7 दिवस झाले.
7 दिवस.
आज 6 सप्टेंबर 2024 ला आपण ही मुलाखत घेतोय.
हां
तर या प्रोडक्टच्या वापरानंतर ज्यावेळेस तुम्ही हे डोस द्यायला सुरुवात केली आयुर्गोल्ड आणि पॉवरचे, तुम्हाला काय फरक जाणवायला सुरुवात झाली सुरुवातीला?
हां. पहिल्यानंतर रोपं लावल्यानंतर एक महिन्याने आम्हाला पाटील साहेब भेटले.
हा.
हे असं असं सोडायला पाहिजे म्हटलं. सोडल्यानंतर आम्हाला बरोबर 7व्या 8व्या दिवशी उसाला काळोखी म्हणजे कलर आणि 1 2 1 2 फुटवे दिसायला चालू झाले.
हम्म हम्म हम्म
दुसऱ्यांदा सोडल्यानंतर 7-8 7-8 फुटवे एक नंबर फुटवे आले.
हम्म हा, त्याचा व्हिडिओ आपण त्यावेळेस बनवलेला आहे.
हा, त्यावेळेला बनवलेला आहे.
हा, म्हणजे प्रत्येक 2-3 महिन्या टप्प्याने आपण हे व्हिडिओ बनवलाय.
भरणी बरोबर 73व्या दिवशी.
73व्या दिवशी भरणी करताय.
हा, 3.25 महिन्याने
दरवर्षी किती वर्षी दिवशी भरणी करताय? 3.25 म्हणजे 100 दिवसानंतर करताय. यावेळेस इतकी वाढ झाली की 73 दिवसातच आपल्याला भरणी करता आली.
दिवसात मग भरणी करावी लागली.
म्हणजे यावरून आपल्याला एक लक्षात आली की वाढ झपाट्याने झाली, वाढ झपाट्याने झाली.
मग वाढ वाढ झपाट्याने झाली.
त्यानंतर पेराच्या जाडीबद्दल, लांबीबद्दल काय वाटतंय तुम्हाला? आता 12 महिन्यामध्ये लांबी जवळपास 1 इंच जास्त पेराची लांबी भरपूर वाढली.
पेऱ्याची लांबी भरपूर वाढते.
आणि आज जर बघितलं तर काय ऊसाची आपण साईज मोजली का आपण बघू शकतो, कमीत कमी 12 महिन्यात 30 कांडी प्लस 35-36 कांड्यापर्यंत आपल्याला ऊस मिळतोय.
हा हा, ऊस मिळतोय.
अजून किती दिवस बाकी आहे त्याला ऊसाला जायला?
2.5 महिने,
2.5 महिन्यात तुम्हाला काय वाटतं अजून किती कांड्या वाढतील?
6 कांड्या
6 कांड्या वाढतील, म्हणजे 45 कांड्यापर्यंत ऊस आपला आरामात जातोय.
जातोय.
आणि दरवर्षी सरासरी त्याने तुमचं चांगलं असतं तरी किती असतं दरवर्षी?
90 पासून 95 पर्यंत.
हा, आता या वर्षी तुमचा काय अंदाज आहे किती येईल?
100 होईल असं वाटायला.
100 होईल गॅरंटेड वाटतंय.
हा,
आणि यामध्ये अजून ऊसाचा पोत जर बघितला जबरदस्त आहे. एवढा प्रचंड पाऊस, पाणी साचलेला असताना सुद्धा या ऊसाचा पोत थांबलेला नाहीये.
जबरदस्त. हा, नाही नाही नाही.
आणि या प्रोडक्टच्या वापरानंतर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
चांगला ऊस येईल, तुम्ही हे वापरत जा म्हणून सल्ला असेल आमचा.
बरं, आणि हे वापरत असताना तुम्ही जी रासायनिक खतं टाकतात ते काय टाकलेत का?
हा, रासायनिक खते पण वापरले, पण कमी वापरलं.
प्रमाण कमी केलंय.
हा,
साधारणतः किती टक्के प्रमाण कमी केलंय?
कमीत कमी 25%.
25 ते 30% रासायनिक खतं कमी केलेत.
कमी केलं.
एकंदरीत हा प्लॉट बघितला असता
हा,
तुम्ही समाधानी आहे?
हाय हाय हाय.
पाटील साहेब, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे वाटतात? तुम्ही या प्लॉटला सुरुवातीपासून ज्यावेळेस या प्लॉटला तुम्ही हे प्रोडक्ट द्यायचा निर्णय घेतलात त्यावेळेसची परिस्थिती काय होती?
त्यावेळी हे करत होते, पाला वगैरे जाळून टाकत होते.
हा
मी सुरुवातीला सांगितलं तुम्ही पालाकुटी करा म्हणून.
हा
त्यानंतर मग ऐकले ते, पालाकुटी केले, एक 6 महिने वाळवले शेत, ते काय लावले नाही.
हा हम्म
त्यानंतर पावसाळ्याच्या सुरुवातीला लावण केले.
हम्म
मग त्यानंतर माझ्याकडनं माझी रोपवाटिका असल्यामुळे माझ्याकडनंच रोपं घेतात ते दरवर्षी.
हम्म
मग त्यांना सांगितलं असं असं आहे, प्रॉमिस ग्लोबल इंडस्ट्रीचं वापरून बघा, ओळखीचे असल्यामुळे जरा विश्वास ठेवा म्हटलं.
हम्म
मी सुरुवातीला त्यांना फुकट दिले, मग वापरतो म्हटले, फुकट म्हटल्यावर वापरतो म्हटले, <laughs> मग वापरले.
हा हा <laughs>
मग जरा चांगलं वाटल्यावर मग ते स्वतःहून सांगाले हे द्या हे द्या, मग मागून घेतले.
हा बरं, ह्या प्लॉटला हुमणीच्या प्रादुर्भावासाठी आपलं आयुर्गार्ड BMW पण वापरलंय.
हो, एकदा
वापरलं वापरलं.
ते वापरल्यानंतर तुम्हाला फरक कव्हर झाला का?
वापरलं,
तो परत हुमणी दिसलेली?
हा, अजून तर काय हुमणी दिसत नाही.
फक्त
नाही नाही.
डोस एक डोस दिलाय.
एकदा वापरला.
एक
कंपनी सांगते, कंपनीचं शेड्यूल जर बघितलं, आयुर्रिच, आयुर सिल्क, आयुर 99चे 3 ते 4 फवारण्या, आयुर गोल्ड पॉवर आणि NPKचे 4 डोस आणि आयुर गार्ड BMW कमीत कमी हुमणीसाठी 4 डोस, असा पूर्ण फॉर्म्युला असताना आपला 50% सुद्धा वापर झालेला,
हा हा. नाही.
नाही,
तरी सुद्धा आपल्याला खूप छान रिझल्ट मिळालाय. पाटील साहेब, तुमचं शेतकरी बांधवांना काय सांगणार, एक नर्सरी धारक किंवा नर्सरी रोपाचे विक्रेते म्हणून?
कमी खर्चात जास्त उत्पन्न असल्यामुळं जरा अग्रो हे
हा, promise global.
Promise global कडचे प्रोडक्ट वापरावं ही अपेक्षा आहे. आणि खर्च कमी होतो आणि रासायनिकचं प्रमाण कमी होतं.
बरं, साधारणतः आज जर बघितलं ह्या प्लॉटला तुम्ही आज एवढं छान प्लॉट आलाय, आयुर गोल्ड पॉवर NPK आणि जे काय वापरले त्याचा आतापर्यंत तुम्ही जर भले जरी तुम्ही तुमच्या मैत्रा खात्यात ते तुम्हाला डेमो प्लॉटसाठी दिलं तरी खर्च आतापर्यंत किती झाला असेल तुमच्या हिशोबाने?
आता म्हणजे आपण तुम्ही डेमोला दिलेला असल्यामुळं त्याचं काय
हा, पण जरी त्या 3 डोस जरी 7-8 हजार रुपयाच्या
7 ते 8 हजारच्या आसपास
हा, झालेलं आहे.
आसपास खर्च झालेला आहे.
एकरी.
तर तुम्हा दोघांना शेवटचा एक प्रश्न आहे. आज जैविक शेती काळाची गरज बनली, शेतकरी रासायनिक खतांच्या वापरामुळे जमीन कडक होत चालले, आज आपला कोल्हापूरचा भाग हा रासायनिक खतामुळे एकदम चिबडाचा होत चाललाय.
हा हा हा.
हो
तर या प्रोडक्टच्या वापरानंतर आज जमिनीची सुपीकता वाढते, उत्पन्न वाढते आणि या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत अभ्यास केल्यानंतर तुम्ही शेतकरी बांधवांना जैविक शेती करण्याचा सल्ला द्याल का?
हो, 100%.
हो, 100%.
100% लोकांनी जैविक शेती केली पाहिजे.
करण्यात चालू.
मेहते साहेब, जर काही शेतकऱ्यांना हा प्लॉट बघायचा असेल, याची लोकेशन काय? इथं समोर मी एक फॅक्टरी बघितली, तर
हा, Ganesh bakery MID Swabhimani industries.
Swabhimani इंडस्ट्रीची MIDC जयसिंगपूरमध्ये गणेश बेकरी नांदणीचा बोर्ड आहे, त्याच्या एक्झॅक्टली समोर हा प्लॉट आहे.
आहे.
अजून 2-3 महिने ह्या ऊस जायला म्हणजे डोळ्याचं पारणं फेटेल असा प्लॉट आहे, बघू शकतो.
हा, हो हो.
आणि आपला नंबर
आपला नंबर 7499 59 41 25.
हा हा ओके. तर या भागातील कंपनीला सुरुवातीपासून, पहिले कंपनीच्या सुरुवातीच्या दिवसापासून विश्वास ठेवणारे श्री अभिजित पाटील साहेब या भागातील कंपनीचे डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतात. तर पाटील साहेब, आपला नंबर? हा, पुन्हा एकदा रिपीट करा.
9404961177. 9404961177.
तर मेहते साहेब आणि पाटील साहेब, तुम्ही ही प्रोडक्ट वापरली, कंपनीवर विश्वास ठेवला आणि खूप सुंदर रिझल्ट इथं काढला. तुमच्याकडून काही शेतकरी बांधवांना याचा सल्ला जावा हीच विनंती. धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.